shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संपत्ती, संतती आणि सन्मती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतात. मार्गशीर्ष हा महिना श्रावण महिना इतकाच पवित्र मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. पाच डिसेंबरला सुरू झालेले मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी केले जाते. मार्गशीर्ष गुरुवारचं शेवटचं व्रत हे सव्वीस डिसेंबरला असणार आहेत. हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करतात. तसेच या दिवशी काही महत्त्वाच्या सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण चिमूटभर कुंकवाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केलेलं नसेल तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केलेले नसेल आणि जर हा कुंकवाचा एक उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्ही चुकूनही करू नका. घरातल्या एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून इतर कोणत्याही व्यक्तीने हा कुंकवाचा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण मनोभावे महालक्ष्मीची पूजा करत असतो. महालक्ष्मी ही धनाची देवता आहे.
जर आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मनोभावे व्रत करून महालक्ष्मी देवीची पूजा केली तर ती प्रसन्न होते आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. तसेच घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या देखील दूर होतात असं देखील म्हटलं जातं. आणि या व्रतासोबतच आपण जर काही महत्त्वाच्या सेवा जर केल्या तर त्या सेवेचं आपल्याला खूप चटकन फळ प्राप्त होतं. तर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी महालक्ष्मीला कुंकुम अर्चन करायचं आहे, म्हणजेच कुंकू अर्पण करायचं आहे. जर आपण या दिवशी महालक्ष्मी मातेला कुंकुम अर्चन केले तर ती प्रसन्न होते. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुम अर्चन केल्यानंतर ती जागृत होते असं देखील म्हटलं जातं. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकवामध्ये येते आणि नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळत असते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे कुंकुम अर्चन जे आहे तर ते करायचं आहे. ते कशा पद्धतीने करायचं आहे हे तुम्हाला सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी safalayekadshi आहेत, गुरुवार आहेत, यामुळे सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडेसे मीठ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू नका. शक्य असेल तर लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याचा प्रयत्न करा. यानंतर ना आपलं देवघर हे आपल्याला स्वच्छ करायचं आहे. गंगाजल शिंपडून तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. देवघरातील देवांची पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायची आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता हे कुंकुम अर्चन करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असायला हवी. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती देखील घेऊ शकता आणि तीही नसेल तर तुम्ही श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रसुद्धा घेऊ शकता. या तीनपैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही हे कुंकुम अर्चन करण्यासाठी एक नवीन कोरी करकरीत सुपारी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. सुपारी घेताना पूजेमध्ये अगोदर वापरलेली नसावी, नवीनच सुपारी घ्यायची आहेत. कुठेही किडलेली किंवा खराब झालेली अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाहीत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वच्छ तामण घ्यायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, तामण आपल्या समोर ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला तुमच्याकडे जी मूर्ती असेल किंवा सुपारी तुम्ही घेतलेली असेल तर ती तामणामध्ये सर्वप्रथम ठेवायची आहेत. त्यावरती पंचामृताने यानंतर स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ती मूर्ती किंवा ती सुपारी तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे.
यानंतर पुन्हा तो ताम्हण जो आहे तर तो तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे नवीन ताम्हण असेल तर नवीन ताम्हण तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम त्या ताम्हणामध्ये तुम्हाला मधोमध थोडंसं हळद, कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला जी तुमच्याकडे सांगितल्याप्रमाणे मूर्ती, श्रीयंत्र किंवा सुपारी असेल तर ती तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर देवीला हळद, कुंकू, अक्षदा आपल्याला अर्पण करायचे आहेत. लाल रंगाचं फूल जे आहे तर ते देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत. kumkumarchn करण्यापूर्वी तुम्हाला शुद्ध गायतुपाचा एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर ना आपल्याला कुंकू लागणार आहे, तर थोडंसं कुंकू एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हाताच्या मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधलं बोट आणि करंगळीजवळचं बोट म्हणजेच अनामिका या तीन बोटांनी तुम्हाला कुंकू त्या वाटीमधून हातात घ्यायचा आहे आणि देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत तुम्हाला अर्पण करत जायचं आहे, म्हणजेच वाहत जायचं आहे. म्हणजे पायापासून तुम्हाला थोडं थोडं कुंकू हे अर्पण करत मस्तकापर्यंत हे कुंकुम जे आहे तर ते तुम्हाला अर्चन करायचं आहे. तुम्हाला इतकं कुंकू अर्पण करायचं आहे की कुंकू जे आहे तर ते देवीच्या मस्तकापर्यंत येईल, इतकं कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे kumkumarchn करणार आहेत तेव्हा तुम्हाला एका प्रभावी मंत्राचा जप करत हे kumkumarchn करायचं आहे. तर मंत्र असा आहे, या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र म्हणत तुम्हाला हे kumkumarchn जे आहे तर ते करायचं आहे. kumkumarchn करून झाले की तुम्हाला देवीला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करा. घरात सुख, शांती, संपत्ती ही कायम टिकून राहावी, तसेच घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट व्हाव्या यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. हे kumkumarchn केल्यानंतर ना संपूर्ण दिवसभर तुम्हाला ती मूर्ती किंवा ती सुपारी त्याच कुंकवामध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला देवपूजा करताना ते कुंकू जे आहे तर ते काढून घ्यायचं आहेत आणि एका डब्बीमध्ये तुम्हाला भरून ठेवायचं आहेत आणि मूर्ती तुम्ही स्वच्छ करून पुन्हा देवघरामध्ये ज्या जाग्यावरती होती त्या जागेवर तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जातात तेव्हा हे अर्पण केलं कुंकू तुम्ही डब्बीमध्ये भरून ठेवलं आहे तर त्या कुंकवाचा एक टिळक तुमच्या कपड्यावरती लावून जात जा. तुम्हाला त्या कामामध्ये शंभर टक्के यश मिळेल. तसेच मुलं जर तुमची परीक्षेला जात असेल किंवा मुलं शाळेत जात असतील तर मुलांच्या कपड्यावरती दररोज एक टिळक त्या कुंकवाचा लावत जा. यामुळे मुलांना परीक्षेत, नोकरीमध्ये यश देखील मिळत असते.
या कुंकवामध्ये एक दैवी शक्ती असते आणि या दैवी शक्तीचा आपल्याला प्रत्येक चांगल्या कामासाठी फायदा होत असतो. आणि म्हणून तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये अजूनही हा उपाय जर केला नसेल तर उद्या म्हणजे सव्वीस डिसेंबरला शेवटच्या गुरुवारी हा अत्यंत प्रभावी उपाय करा. तुम्ही व्रत करत असेल किंवा नसेल तरीही तुम्ही हा एक अत्यंत प्रभावी उपाय किंवा सेवा आपण ज्याला म्हणू शकतो ती अवश्य करायची आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.